एन्जॉय करायचं, फक्त एन्जॉय करायचं.
तर मग मित्रांनो, फायनली गणपती बाप्पाची तयारी चालू झाली आहे आणि इथे ना माझ्या ब्लॉग मध्ये हा हा काय.
सो गाईस, आता आम्ही घेऊन चाललोय. लल्या.
तर मग मित्रांनो, फायनली हाच मोठा स्ट्रगल आहे आमच्या एरियामध्ये ट्रॉली घेऊन जायचा. So hey guys, welcome back to my YouTube channel Vlog with Akshay and another vlog. तर फायनली मित्रांनो, आज आमच्या इथे गणेश मार्गाच्या राजाचा पाट्यपूजन सोहळा आहे. तर तुम्ही तर बघणार आहे अर्थातच, मी पूर्ण ब्लॉग तर तुम्हाला दाखवेलच आणि खूप सारी धमाल, मजा मस्ती आणि काल रात्रीपासून आमची तयारी चालू आहे आणि फायनली आज पाट्यपूजन सोहळा आणि मे बी एक वर्ष होत आलं आहे मी आता ब्लॉगिंगसाठी, कारण की लास्ट पहिला माझा ब्लॉग होता गणपतीच्या आगमनाचा आणि त्यानंतर मी कंटिन्यू असं ब्लॉग टाकत गेलो आणि आज गणेश मार्गच्या राजाचा पाट्यपूजन सोहळा आहे. तर चला मग करू एन्जॉय आणि पाट्यपूजन सोहळा एकदम सुरळीत पार पाडू. तर मग भेटू डायरेक्ट पाट्यपूजन सोहळ्यामध्ये.
ओम शंकराय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम महादेवाय नमः. पूजन निमित्ताय स्थापित गणपती वृत्तं वच्मि सत्यं वच्मि अवत्वमाम् अवत्ता.
महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता हर्ता विघ्नहर्ता. घडल्या असतील सर्वांना पांघरून घालावं. शेतातली जी सेवा आहे ती मान्य करून बाळगोपाळांना मंगलमय आशीर्वाद प्रदान करावा. इथून पुढची वाटचाल असेल, जे काही या मंडळाचे कार्य असेल ते सिद्धीस न्यावं असं मंगलमय आशीर्वाद प्रदान करून या मंडळाची भरभराटी हो असं मंगलमय आशीर्वाद प्रदान करावा. त्या पद्धतीने विघ्न न येता ही सेवा सिद्धीस न्यावी असं मंगलमय आशीर्वाद प्रदान करून अशी सेवा करण्यात दिलेली आहे ती गोड मानून पुन्हा पुन्हा अशी सेवा म्हणजे गणपती प्रदान करावी आणि केलेली सेवा आहे ती गोड मानून घ्यावी. गणपती गजानन महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जय भवानी जय भवानी जय भवानी.
हा, बाबू कुठे चाललो आपण? कुठे? जोरात बोल.
आपण गपरा चाललोय.
ओके, चला मग गणपती बाप्पाकडे जाऊ. तर मग मित्रांनो फायनली पाट्यपूजन सोहळा डन झाला आहे आणि आता ढोल ताशे आणि हा डीजे चालू आहे. आणि आमचे मंडळाचे खजिनदार मिस्टर रमेश डुम, वर्गणी प्रमुख.
खजिनदार नाही, वर्गणी प्रमुख.
मित्रांनो थोडा चेंज झालं पण ठीक आहे, वर्गणी प्रमुख. आणि हे आमचे उत्सव मूर्ती रोहन दोंदे.
तर आता थोड्याच वेळात लोक पोरं नाचतील आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत होण्यासारख्या. तर ठीक आहे, तुम्ही एन्जॉय करा मित्रांनो. सो फायनली मित्रांनो, गणेश मार्गच्या राजाचं पाटपूजन सोहळा अतिशय उत्साहाने आणि अतिशय सुरळीत असा पार पडला आणि गणपती बाप्पा येत आहेत म्हणजे अर्थातच कार्यकर्ते खूप जल्लोषाने आणि उत्साहाने पूर्णपणे आता गणपती बाप्पाच्या आगमनाची पण आम्ही खूप अशी जोरात तयारी करणार आहे आणि त्यासाठी आत्तापासूनच आम्ही प्रिपेअर होतोय. खूप साऱ्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, जसे काय वर्गणी काढणं आहे, बरेच सारे डेकोरेशन आहे, मूर्तिकाराकडे जाणं, सारखं कंटिन्यू येणं जाणं हे तर कार्यकर्त्यांचं चालूच असणार आणि त्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी उत्साह भरलेला असणार गणपती बाप्पाचा, तर तुम्हाला नक्की आगमनाचा ब्लॉग पण तुम्हाला मी तर नक्की दाखवणार आणि आजचा ब्लॉग पण तुम्हाला तर अर्थातच खूप आवडला असणार, कारण की गणपती बाप्पा येतात म्हणजे सगळ्यांना आनंद आणि सुख समृद्धी लाभणार आहे, तर शंभर टक्के नक्की आहे. तर असाच तुम्ही पुढचा ब्लॉग पण एन्जॉय करा. तर मग मित्रांनो, हा छोटा कार्यकर्ता आहे आमच्या गणेश मार्गच्या राजाचा. बाबू, मजा आली तुला आरतीला?
हा.
कशी केली तू आरती? दाखव, बोलून दाखव आरती जरा.
आजी. कोणती?
हा, सुख करता दुःख करता बोलून दाखव.
कोणती? शुभन कलती बोलायला होतं.
हा ठीक आहे, शुभम करती बोल.
शुभन होती कल्लालम आलो जंबर संपदा तत्पती मिया छाया दीपक ज्योतीन दिवा दिवा दीपका काली कुंडल मोठी हात दिवसरे कपसर दिवा दिवा ठेवून तुळशी पाची माझ्या नावाच्या देवानी पाची गालातली पिया बाहेर जाऊ दे, भयाची नशिबी घाला देऊ दे, कशा जाण्याला सुखात शांती राहू दे.
दीपक ज्योती नमस्तुते, दिव्या दिव्या दीपक्का कानी कोणता जोरात.
आशक्ती तू आशक्ती.
तर मित्रांनो बघताय कशा प्रकारे लहान पोरांमध्ये पण गणपती बाप्पाचा उत्साह जोरात आहे आणि हा आमच्या गणपती बाप्पाचा सगळ्यात लाडका आणि छोटा कार्यकर्ता आहे ना बाबू?
हा.
मजा करणार ना गणपतीमध्ये तू?
हा.
कशी करणार, कशी करणार मजा, कशी करणार गणपती बाप्पामध्ये मजा तू?
गप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
तर मित्रांनो असा उत्साह तर अर्थातच तुम्हाला गणपती येत आहेत म्हणजे अर्थातच असा उत्साह तुम्हाला लहान लहान पोरांमध्ये बघायला भेटणार आहे. आणि नक्की ह्या टायमाला मी काहीतरी वेगळं असं करायचा ट्राय करणार आहे गणपतीच्या दिवसामध्ये, तर तुम्हाला तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. पण त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, माझ्या व्लॉग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर फायनली तुम्हाला हा व्लॉग आणि हा व्हिडिओ तर तुम्हाला नक्की आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं. या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा तशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तर मित्रांनो असा उत्साह तर तुम्ही अर्थातच माझ्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सारखा सारखा बघायला भेटणार आहे, कारण की आमचे लाडके गणपती बाप्पा येतात तर आम्ही तर असणारच. हे काय चालू बाबू तुझं
अच्छा.
यो असं तर सगळं चालू असणार आहे. तर मित्रांनो चला मग भेटू पुन्हा जसा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care, peace out, peace out.